नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आपण आज फळबागेतील महत्त्वाचा विषय म्हणजे तण नियोजन याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तण नियोजन म्हटलं की शेतकऱ्यांच्या डोक्यात येतं फक्त तणनाशक. तणनाशक वारंवार तणनाशकचा वापर करून फळबागेतील सर्व मुळं ब्लॉक होतात, झाडांची रोगप्रतिकारशक्ती कमी होती, माल देण्याची क्षमता दिवसेंदिवस कमी होते आणि तसेच फळझाडं जे आहेत ते रोगाला जास्तीत जास्त लवकर बळी पडतात. यासाठी प्रत्येक वेळेस तणनाशकचा वापर न करता किंवा तणनाशकचा वापर कमीत कमी करून तणाचं कसं नियोजन करायचं याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तसेच वारंवार तणनाशकाचा वापर करून जमिनीतील उपयुक्त जे जीवाणू आहेत ते पण मरून जातात, परिणामी जमिनीत उत्पादन क्षमता कमी कमी होते. यावर उपाय म्हणून शेतकरी बांधवांनो आपण आज ऑनलाईन मागवलेलं आहे हँड विडर. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कशा प्रकारे हे काम करतं किंवा कशा प्रकारचं हे यंत्र आहे. याचा फायदा असा आहे, याला बोरॉन स्टील या मटेरियलचं पुढचं पातं आहे, ते पातं चांगल्या रीतीने जमिनीत जाऊन आणि तणाचं व्यवस्थित नियोजन करतं. पारंपरिक पद्धतीमध्ये जसं आपण वखर किंवा मकामध्ये जेव्हा आपण कोळपतो तो जो छोटा वखर राहतो त्याप्रमाणेच हे कार्य करतं. याचा फायदा असा आहे की यामुळे जमिनीत तणाचं नियोजन होतं, जमीन चाळली जाते, जमीन हलल्यामुळे त्याच्यात भुसभुशीतता तयार होते, त्यामुळे आपल्या फळबागातील जे काही काही मुळं आहेत ते व्यवस्थितरित्या कार्य करतात, त्यांना हवा पाणी व्यवस्थित प्रकारे मिळते, त्यामुळे परिणामी झाडाची ग्रोथ आपल्याला जास्त दिसते. याचा वापर योग्यरित्या आणि नेहमी केल्यामुळे बागेतील तणाचं नियोजन चांगल्या प्रकारे होत असतं. तसेच शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता अलीकडच्या काळात मजुरांची खूप टंचाई आहे आणि जिथं पण मजूर मिळतात त्यांची मजुरीमध्ये खूप प्र मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जुगाड करून आपण आपल्या बागेतील तण नियोजन करू शकता. किंमतचा विचार करता हे ऑनलाईन आपल्याला फ्लिपकार्ट, ॲमेझॉन यासारख्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. याची किंमत सरासरी पाचशे ते हजार रुपयेपर्यंत आहे. वापर करण्यासाठी सुलभ आहे, कुठल्याही प्रकारची काही अडचण, आपले जे काही मजूर आहेत ते पण योग्यरित्या हे वापर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण तण नियोजन करू शकतो. तणनाशकाचा वापर कमीत कमी करून अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे जुगाड वापरून आपण फळबागेतील तणाचे नियोजन करू शकतो. तसेच आपण वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला म्हणजेच टमाटा, मिरची, शिमला मिरची किंवा आपली रेग्युलर मिरची जे पण काही आपण फळ भाजीपाला बेडवर करतो त्या ठिकाणी पण याचा वापर आपण करू शकतो. तसेच आपण कांद्याचे बियाणं त्या ठिकाणी वारंवार तण होतं आणि त्या ठिकाणी पण असा जुगाड वापरून आपण तणाचे नियोजन करू शकतो. तसेच त्या पद्धतीमध्ये आपण खत टाकून त्यानंतर हे वरून याचा वापर केल्याने तण मातीत योग्य त्याप्रमाणे मिसळतं व त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो.
शेतीसंबंधित अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.